मरणाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या आर सी बी टीमची सुरुवात मात्र दमदार झाली, कारण बॅटिंगसाठी आलेल्या विराट कोहली व फॅफ डुप्लेसी या दोघांनीही चांगली पारी खेळत लक्ष्याचा पाठलाग ते जोरदारपणे करू लागले आणि त्याच वेळेत फॅफ डुप्लेसी याने आपले अ- अठरा बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. त्यानंतर पण तो काही थांबला नाही, तो चौकार आणि षटकार मारतच होता. नंतर इकडे जॉर्ज लिटिल बॉलिंगला आल्यानंतर त्याने फॅफ डुप्लेसीला एस खानच्या हाती कॅच आउट केले. त्याने खेळत असताना तेवीस बॉलामध्ये चौसष्ट रन बनवले. त्यासाठी त्याने दहा चौकार व तीन षटकार मारले. मात्र फॅफ डुप्लेसी आउट झाल्यानंतर दुसऱ्या साईडला कुठलाही विकेट टिकू शकले नाही, कारण त्याच्यानंतर बॅटिंगसाठी आलेला will jack हा फक्त एक रन बनवून नूर अहमदच्या बॉलिंगवर एस खानच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर खेळायला आलेला रजत पाटीदार हाही काही करू शकला नाही. तो दोन रनावरती जॉर्ज लिटलच्या बॉलिंगवर डेव्हिड मिलरच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर खेळायला आलेला ग्लेन मॅक्सवेल ही काही करू शकला नाही. त्याने एक चौकार मारला होता, मात्र तो चार रना बनवूनच जॉर्ज लिटलच्या बॉलिंगवर डेव्हिड मिलरच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर खेळायला आलेला कॅमेरन ग्रीन हा एक रन बनवून जॉर्ज लिटलच्या बॉलिंगवर एस खानच्या हाती कॅच आउट झाला. तर इकडे दुसऱ्या साईडला विराट कोहली मात्र हे सर्व बघतच उभा होता. जेव्हा फॅफ डुप्लेसी आउट झाला तेव्हा ब्याण्णव वर एक विकेट असा स्कोर होता. मात्र त्यानंतर कोणी टिकू शकले नाही आणि एकशे अकरावर पाच विकेट असा आर सी बीचा स्कोर आता झाला आहे. त्यामुळे गुजरातला ते जिंकू शकतील अशा होप्स वाढल्या आहेत. तर जॉर्ज लिटिलने आज बॉलिंग टाकत असताना चार ओव्हरमध्ये पंचेचाळीस रन देत चार विकेट घेतले. मात्र त्यानंतर विराट कोहलीचाही संयम तुटला आणि तोही नूर अहमदच्या बॉलिंगवर शहाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना सत्तावीस बॉलामध्ये बेचाळीस रन बनवले आणि त्यासाठी दोन चौकार व चार षटकार देखील मारले आणि आता आर सी बीचा स्कोर हा अकरा ओव्हरमध्ये एकशे सतरावर सहा विकेट असा झाला आहे. परंतु त्यानंतर खेळायला आलेला दिनेश कार्तिक व स्वप्नील सिंग या दोघांनीही गेम समजून हळूवारपणे गेम चालू ठेवला आणि रन बनवत लक्ष्याचा ते पाठलाग करू लागले आणि त्या दोघांनीही चांगली खेळी खेळत आर सी बीला विजय मिळवून दिला. विजय मिळवून देताना स्वप्नील सिंग याने षटकार मारून हा विजय मिळवून दिला. त्याने खेळत असताना नऊ बॉलामध्ये पंधरा रन बनवले आणि त्यासाठी त्याने दोन चौकार व एक षटकार मारला. तर इकडे दिनेश कार्तिकने बारा बॉलमध्ये एकवीस रन बनवले आणि त्यासाठी त्याने तीन चौकार मारले आणि बँगलोरने हे लक्ष्य तेरा पॉईंट चार ओव्हरमध्येच पूर्ण केले. तर इकडे गुजराततर्फे बॉलिंग टाकत असताना जॉर्ज लिटिल याने चार विकेट तर नूर अहमद यांनी दोन विकेट घेतले. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.